नमस्कार, मी कांचन गडाख. आपण पाहत आहात Mahaenews ग्राउंड रिपोर्ट. आपण आता पिंपरी विधानसभा मतदारसंघात आहोत. या मतदारसंघामध्ये महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आमदार अण्णा बनसोडे आहेत. त्या विरोधात महाविकास आघाडीच्या सुलक्षणा शिलवंत अशी लढत होणार आहे. दरम्यान निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आज आपण या निमित्ताने कैलास कुटे यांच्याशी संवाद साधणार आहोत.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते, मी कैलास गणपत कुटे, बीजेपीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या पिंपरी चिंचवडच्या.
अ, एकंदरीतच अ, अण्णा बनसोडे हे सक्षम उमेदवार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
महत्त्वाचं म्हणजे आता भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा राष्ट्रवादी गट असं हे एक चांगल्या पद्धतीचं गठबंधन झाल्यामुळे निश्चितपणे या तिन्ही पक्षांच्या उमेदवारांना जी एकत्रितपणे ट्रिपल इंजिनची जी ताकद मिळाली त्यामुळे निश्चितपणे अण्णा साहेबांचं वर्चस्व पिंपरी चिंचवडमध्ये अधोरेखित होत आहे.
महायुतीच्या सरकारबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीने कार्यपद्धती होती आता अडीच वर्षाच्या काळात आपण?
महायुतीचं महत्वाचं म्हणजे जो महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीही घडलं नव्हतं, असं लाडक्या बहिणीची योजना आपल्या जी आणली ती गोरगरिबांसाठी खूप चांगली आहे. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य लोकांमध्ये उठणारा बसणारा कार्यकर्ता आहे. जे महिन्याला पंधराशे रुपये आणि भविष्यात दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये देणार आहेत, त्याची जी किंमत आहे ही तळागाळातल्या लोकांना किती मोठी प्रमाणात आहे हे मला जाणीव आहे. कारण कितीतरी कुटुंबांमध्ये जेवणापासून, राहण्यापासून, कपड्यांपासून अडचणी आहेत, पण ह्या सर्वांवरती मात होणार आहे आणि याच्यामुळे खूप मोठं आपल्या परिसरामध्ये चांगले महिलांचं सक्षमीकरण होतंय. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राची जी आर्थिक ताकद आहे ती पण वाढते. कारण दिवाळीच्या काळात जे पैसे आले त्यावेळेस ज्या लोकांना पैसे नाही मिळाले पण त्यांची बिझनेस झाले, टी व्ही असतील, हे असतील, ते असतील, छोट्या मोठ्या गोष्टी, दिवाळीचा फराळ महिलांना एकदम आवडीने.
हं.
ह्यावेळेसची दिवाळी खूप छान झाली गोरगरिबांची, एकदम छान.
आता माझा पुढचा प्रश्न असा आहे, आमदार अण्णा बनसोडे यांना तुम्ही बऱ्याच वर्षांपासून ओळखत आहात, त्यांचा एकंदरीत जीवन प्रवास कसा होता किंवा कसा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. अतिशय पानाच्या टपरीवरती पान लावायचं काम करत होते, त्यामुळं सर्वसामान्य माणूस त्यांच्याशी चर्चेत असायचा आणि त्या काळात त्यांना सर्वसामान्य लोकांच्या अडचणी काय ह्या त्यांना समजून आल्या आणि ते समजून आल्यानंतर त्यांनी ठरवलं, बाबा आपल्याला लोकांच्या समाजामध्ये लोकांची गरज आहे, आपण त्यांच्या मदतीसाठी गेलं पाहिजे. आणि त्यांनी मग समाजकार्यात स्वतःला वाहून घेतलं आणि गोरगरिबांसाठी चांगल्या पद्धतीचं काम करतायत.
धन्यवाद.
अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या पिंपरी मतदारसंघामध्ये झोपडपट्टी परिसर, मध्यमवर्गीय, भूमिपुत्र यांच्यासह यांच्यासह प्राधिकरणातील उच्चभ्रू लोकवस्ती असा परिसर येतो. या भागात आमदार अण्णा बनसोडे यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतले आहेत.
यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, पुणे पिंपरी चिंचवड मेट्रो, दापोडी व कासारवाडीचा पाणीपुरवठा, बोपखेल उड्डाणपूल, दापोडी आणि संत तुकाराम नगर पोलीस ठाण्याची निर्मिती, भक्तिशक्ती उड्डाणपूल, निगडी ते मुकाई चौक रस्ता अशी महत्त्वपूर्ण कामे आमदार अण्णा बनसोडे यांनी मार्गी लावली आहेत. त्यामुळे या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर आमदार बनसोडे यांचे पारडे जड आहेत. तुम्हाला हा संवाद कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया ग्राउंड रिपोर्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.